जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
नमस्कार. नालंदा ग्राम समृद्धी पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस हा दिमाखदार सोहळा तेवीस जून या दिवशी पत्रकार भवन, नवी पेठ या ठिकाणी उत्साहामध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी पुणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधून आदर्श काम करणाऱ्या बेचाळ ग्रामपंचायतीला निमंत्रण देण्यात आले होते. गाव पातळीवर काम करणाऱ्या सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच ग्रामपंचायतींना सहाय्य करणारे मुख्याध्यापक यांना प्रतिनिधी म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. नालंदा संस्थेने दोन हजार एकवीस आणि बावीस सालापासून गाव पातळीवर सर्वेक्षण करून त्याची निवड केली आहे. सर्वेक्षणादरम्यान प्रत्येकाने गावासाठी असलेले योगदान लक्षात घेऊन त्याची निवड करण्यात आलेली आहे. कोविड काळामध्ये किंवा कोविड काळ संपल्यानंतर ज्या सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि शाळा मुख्याध्यापकांनी गावाच्या उभारणीकरिता त्याचबरोबर ग्रामसमृद्धीकरता शाश्वत उपाययोजना राबवण्यासाठी मदत केली आहे, अशा सन्माननीय व्यक्तींची या सोहळ्यासाठी निवड करण्यात आली होती. कार्यक्रमाला उपस्थित सन्मानार्थी भारतीय परंपरेनुसार फेटा बांधून तसेच औक्षण औक्षण करून स्वागत करण्यात आले. सोहळ्याच्या माध्यमातून ग्रामसमृद्धीसाठी एकमत असलेल्या अनेकांना एकत्र करून विचारांची देवाणघेवाण व्हावी, त्याचबरोबर त्यांच्या कामाला प्रोत्साहन मिळावे म्हणून छोटासा सन्मान करण्याची संधी या माध्यमातून संस्थेला मिळाली, अशी माहिती संस्थेचे कार्यक्रम अधिकारी श्रीकांत जायभाय यांनी दिली. ग्राम समृद्धीसाठी काम करणाऱ्या या बेचाळ गावांना गाव प्रतिनिधींच्या माध्यमातून सन्मानचिन्ह, मेडल, शुभेच्छा संदेशाचं सर्टिफिकेट देण्यात आलं. कार्यक्रमाला सचिन अरुण अनंत कवळस तसेच पांडुरंग माणिक वाघमारे, जितेंद्र तुळशीराम दाते, संजीव कुमार चंद्रकांत हिळी, विनोद वनवे हे पाहुणे म्हणून लाभले. देश बळकटीकरणासाठी गाव समृद्ध झाले पाहिजे, गाव सुधारले पाहिजेत या उद्देशाने कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवरांनी उपस्थित गावकरी, ग्रामस्थ, गाव प्रतिनिधी यांना आवाहन केले. नालंदा ऑर्गनायझेशन देश हितासाठी गाव पातळीवरती वेगवेगळ्या शाश्वत योजना राबवत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती कार्यक्रम अधिकारी यांच्याकडून देण्यात आली. ग्राम समृद्धीसाठी नालंदा ऑर्गनायझेशन ही संस्था पुढील भविष्यकाळात अनेक योजनांच्या माध्यमातून शाश्वत विकास करणार आहे. याबद्दल शिक्कामोर्तब करताना जितेंद्र तुळशीराम दाते सरांनी संस्थेची भूमिका स्पष्ट केली.
या उत्तम कार्यक्रमाबद्दलची अधिक माहिती संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली, त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र दाते. मी नालंदा संस्थेतर्फे बोलतोय. आम्ही काल एक नालंदा ग्राम समृद्धी सोहळा दोन हजार चोवीस संपन्न केला. या सोहळ्याचे तीन पैलू मी सांगू इच्छितो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण हे तीन पैलू आध्यात्मिकरित्या मांडायचा प्रयत्न करू. भ भूतकाळात ज्या लोकांनी कोविडच्या नंतर खूप जी अपार मेहनत करून खूप योगदान दिलं, या सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांना एक नामांकन किंवा प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न आमचा होता. त्याने त्या निवडीमध्ये आम्ही शक्यतो सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, अध्यापक किंवा ज्यांनी असे शिक्षक लोक आहेत ज्यांनी खूप मोठं योगदान केलं, परिवर्तन घडवला, जीवाची तमा न बाळगता अपार मेहनत केली, अशा सगळ्या लोकांना एक नामांकन आणि पुरस्कार देण्याचं ठरवण्याच्या हेतूने या भविष्य काळातनं आम्ही एक वर्तमान काळ तयार केला. या वर्तमान काळात अर्थातच काल दिवसभरात आम्ही बरेच पुरस्कार जाहीर केले. त्यासाठी मान्यवर लोक बोलवली. जे जे लोक आहेत जे ज्यांचा त्या प्र प्रसिद्धी माध्यमात खूप मोठा इन्फ्लुअन्स होऊ शकतो असे लोक आम्ही गोळा केली. उदाहरणार्थ आम्ही पुण्याचे जे कलेक्टर आहेत सचिन अनंत कवळस यांना बोलवलं, ज्यांच्याकडनं ग्रामस्थ लोकांचे बऱ्याचशा समस्यांचा हल होऊ शकतं, त्यास अनुसंधाने त्यांना बोलवलं. नंतर आणि इतरत्र व्यासपीठावरील मान्यवर असे आम्ही सगळ्यांनी मिळून हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. आता भविष्यकाळ काय असेल? भविष्यकाळामध्ये आम्ही तीन गोष्टी जगावेगळ्या करण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही केलेल्या कामाचं योगदान हे एका गुगल ॲडवर्ड किंवा गुगल रजिस्ट्रेशनमधनं करण्यात येईल, जेणेकरून जगात कुठेही कुणीही तुमच्या गावाचं लोकेशन किंवा तुमच्या गावाबद्दलची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात तुमचं सगळं योगदान, तुम्ही केलेली जी मेहनत आहे ही तिकडे सगळ्यांना पाहायला मिळेल. कदाचित आम्ही गुगल ॲडवर्डकडनं सर्व्हर स्पेस घेऊन तुमचे व्हिडिओज, बाईट्स आणि फोटोज तिथे टाकू. म्हणजे गावाशी तुमचं नाव, तुमचं योगदान, तुमचं नाव लौकिक हे सगळं एकजुटीने जोडलं जाईल. नंतर अजून काही गोष्टी आहेत की आम्ही एक माध्यम तयार करतोय. त्या माध्यमात आम्ही तुमची तुमची शेती ही कशी जास्त प्रगल्भपणे प्रगल्भपणे करता येईल ह्याचा प्रयत्न करू. आमचे जे मुख्य प्रवक्ते आहेत श्रीकांत जयभाये, हे सगळा हा सगळा जो काही अनुभव आहे वेगवेगळ्या लोकांचा हा एकत्र करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. वेळोवेळी आम्ही सेमिनार्स घेऊ, आम्ही तुमच्या गावात येऊन इव्हेंट्स घेऊ, तुम्हाला वेगवेगळ्या माहिती उपलब्ध करून देऊ. नुसतंच एवढंच नाही तर इतरत्र ठिकाणी काय चाललंय, परदेशात काय चाललंय, परदेशात कुठले कीटकनाशकं किंवा खतं, रासायनिक किंवा अरासायनिक किंवा जैविक खतं वापरली जातात, कुठले वापरू नयेत, काय करावं, माती सक्रिय राहण्यासाठी कुठली हालचाल करावी, ह्या सगळ्याचे एकंदरीत एकजुटीने माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. असा भूतकाळातनं आजचा वर्तमान काळ आहे आणि वर्तमान काळातनं पुढचा भविष्यकाळ ठरवला जाईल. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीकांत रवींद्र जायभाये. तर माझं बॅकग्राऊंड थोडं शेतीच्या संदर्भातलं आहे आणि त्या अनुषंगाने मी नालंदा ऑर्गनायझेशनची स्थापना म्हणता येईल ती स्थापना केली. साधारण दोन हजार सोळापासून मी शेती आणि ग्रामपंचायती सगळ्या यांच्याशी कनेक्टेड काम करत आलो आहे आतापर्यंत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आम्ही जीवाणूंवरती काम केलं सुरुवातीला. तर त्यामध्ये गांडूळ खतं याच्यावरती काम केलं की शेतकऱ्यांनी गांडूळ खत कमीत कमी कि किमतीमध्ये कशा पद्धतीने डेव्हलप करायला पाहिजे, स्वतःच्या शेतासाठी ते कसं वापरायला पाहिजे आणि त्याच्यामधून एक बिझनेस मॉडेल ते कशा पद्धतीने उभा करू शकतात, या विषयांवरती गेली सहा सात वर्ष आम्ही काम केलं. त्यानंतर अशी संकल्पना आली की शेतकऱ्यांना किंवा जे गावचं प्रतिनिधित्व करणारी लोकं आहेत त्यांना थोडं मोटिवेट करणं गरजेचं आहे. शेतीच्या संदर्भात असू देत किंवा काही कीटकनाशकं असतील, तणनाशकं असतील, याच्या बाबती बाबतीतली जागृती त्यांच्यामध्ये आणणं खूप गरजेचं आहे. तर त्या विषयांवरती आम्ही कामाला सुरुवात केली. काल नालंदा ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून नालंदा ग्रामसमृद्धी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. पुरस्कार सोहळ्याचं हे तसं चौथं वर्ष आहे. चार वर्ष सलग आम्ही पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर त्यामध्ये कालच्या सोहळ्यामध्ये आम्ही तब्बल बेचाळीस ग्रामपंचायतींना आमंत्रण दिलं होतं या कार्यक्रमासाठी. तर त्या प्रत्येक ग्रामपंचायतींना किंवा प्रत्येक गाव गावाला आम्ही भेटी देऊन तो सर्वे करून त्यांच्या नावांची निवड केली होती की ती लोकं कशा पद्धतीने काम करतायत. कोविड काळामध्ये जे सगळी गावं अडचणीत सापडली होती, त्यानंतर गाव उभारणीसाठी कशा पद्धतीने सरपंचांनी मदत केली, उपसरपंचांनी मदत केली, त्याचबरोबर मुख्याध्यापकांनी गावकऱ्यांना कशा पद्धतीने सपोर्ट केला. तर ज्या लोकांनी उत्तमातलं उत्तम काम केलेलं आहे अशा लोकांची निवड करून त्यांना एक छोटंसं सन्मान आणि आमच्याकडून एक काय म्हणू त्यांना की एक प्रेरणा मिळेल अशा पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी वेगवेगळे प्रमुख पाहुणे आम्ही बोलवले होते की ज्यांच्या हस्ते किंवा ज्यांचा काही शेतकऱ्यांना उपयोग होऊ शकतो अशा लोकांची निवड प्रमुख पाहुणे म्हणून केली होती. त्याच्यामध्ये सचिन अनंत कवळस सरांना जे योजना अधिकारी म्हणून काम पाहतात, सबंध पुणे जिल्ह्याचा कारभार त्यांच्याकडे आहे, तर त्यांना आम्ही बोलवलं होतं. त्यानंतर पांडुरंग वाघमारे सर की पोलीस प्रशासनामधील आहेत. बऱ्याच गावकऱ्यांना काही अडचणी असतात, तर ते कशा पद्धतीने सोडवता येईल, एक त्यांची ओळख होईल अशा प्रकारचं आम्ही आयोजन केलं होतं. जितेंद्र दाते सरांना या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे बोलवलं होतं की ज्यांचं जगभर काम आहे, शेतकऱ्यांचा जो माल पिकतो त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळी फळं, वेगवेगळ्या गोष्टी शेत शेतामध्ये पिकतात, म्हणजे धान्य असेल, कडधान्य असेल, तर ते कशा पद्धतीने त्यांना मार्केट जगभर देशभर उपलब्ध होऊ शकतं, या अनुषंगाने जितेंद्र सरांना त्या कार्यक्रमामध्ये आम्ही बोलवलं होतं. त्यानंतर सिनेमा क्षेत्रामध्ये काम करणारे विनोदजी आणि हिळी सर त्यांना बोलवलं होतं. ते दोन असे एक अशी व्यक्तिमत्व आहेत की जे शेतकऱ्यांच्या विषयी नेहमी सिनेमा आणत असतात. म्हणजे देऊळबंद सिनेमा आहे, मुळशी पॅटर्न सिनेमा आहे, त्याच्यामध्ये विनोद सरांनी आणि हिळी सरांनी प्रमुख भूमिका निभावलेल्या आहेत. ते म्हणजे विनोद सरांनी कास्टिंगचं काम पाहिलेलं आहे, हिळी सरांनी नवरदेव बी एस सी ॲग्री सिनेमामध्ये सिनेमॅटोग्राफरचं काम केलं आहे. तर त्या लोकांना गावाची, गावकऱ्यांची, शेतकऱ्यांची जाण असणारी लोकं त्या ठिकाणी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आम्ही त्यांना इन्व्हाइट केलं होतं त्या ठिकाणी. तर आता भविष्यातल्या आमच्या अशा योजना आहेत शेती संदर्भातल्या की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त गांडूळ खतं वापरावीत, फवारणी करताना दशपर्णी अर्कासारख्या जैविक गोष्टींचा वापर करावा, त्याच्या माध्यमातून शेतीला कसं समृद्ध करता येईल, गावाला कसं समृद्ध करता येईल आणि एकंदरीतच शेतकरी समृद्ध झाला तर आपला देश बळकट होईल आणि देश समृद्ध होईल, या उद्देशाने संस्था पुढे काम करत आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना संस्थेने काल कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात छोटंसं पाऊल उचललं आहे आम्ही की अडीच हजार शेतकऱ्यांना आपण सुरुवातीला गांडूळ खत तयार करण्याचे छोटे बेड ते कमी कमी किमतीमध्ये अवेलेबल करून देणार आहोत. त्याचबरोबर वर्मी कल्चर शेतकऱ्यांना कमीत कमी किमतीमध्ये अवेलेबल करून देणार आहोत. असा हा एक पहिला प्रकल्प आहे. आणि त्याचबरोबर त्यांना एक गांडूळ खत प्रकल्पाचं छोटंसं ट्रेनिंग देखील आम्ही या ठिकाणी देणार आहोत. प्रत्येक गावामधून आम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस शेतकऱ्यांची त्यासाठी निवड केलेली आहे. तर त्या माध्यमातून संस्थेचं असं पुढे काम चालत राहणार आहे. याच्यातून एक तळमळ अशी आहे की मुलं दहा बारा हजार नोक हजाराच्या नोकरीसाठी किंवा वीस हजाराच्या नोकरीसाठी ग्रामीण भागातून दूरवरून लांबवरून पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये येतात. चार पाच वर्ष त्यांना स्ट्रगल करावं लागतं, पण शेवटी हाती काही मिळत नाही, पुन्हा जाऊन शेतीच करावी लागते. बऱ्याच लोकांचं असं घडतं. किंवा जर पुण्यामध्ये राहिलं तर अपुरं शिक्षण असेल तर किंवा काही अनुभव नसेल फारसा तर त्यांना कुठेतरी मोलमजुरीचंच काम करावं लागतं. तर तो एक भाग डोक्यात ठेवून मी ग्रामीण भागामधला असल्यामुळे की बाबा मुलांना गावाकडेच जर चांगले प्रकल्प हाती आले, त्यांना चांगल्या योजना हाती आल्या तर ते गावातच चांगला व्यवसाय त्यांचा करू शकतात. अशा प्रकारचं काम संस्थेने उभा करण्याचा भविष्यामध्ये योजना आखलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून अनेक तरुणांना चांगला स्वतःचा व्यवसाय करता येईल. शेतीला म्हणजे खरं तर जेव्हा शेतकरी मुलं एक व्यवसाय म्हणून पाहतील, चांगली हुशार मुले, एक सायंटिस्ट माणूस जेव्हा शेतीमध्ये काम करायला लागेल त्यावेळी शेती सुधारेल, हा एक माझा उद्देश आहे. संस्थेच्या सगळ्या पाठबळ देणाऱ्या सगळ्याच लोकांचा उद्देश आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना चांगल्यात चांगलं संशोधन त्यांच्यापर्यंत पोचेल ह्या हिशोबाने आम्ही आत्ता काम करत आहोत. तर जी आजकाल आज जी काल कार्यक्रमामध्ये लोकांची निवड झाली त्या सगळ्यांना प पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यांच्या गावामधून आम्हाला चांगले तरुण, हुशार तरुण, संशोधक तरुण शेतकरी आम्हाला मिळावेत ही आमची एक अपेक्षा आहे या कार्यक्रमामधून. धन्यवाद.